राज्यातल्या इतर शहरांच्या तुलनेत नाशिक शहरात रंगपंचमीला ऐतिहासिक महत्त्व आहे. शहरात पेशवेकालीन काही मोठे हौद आहेत, ज्यांना नाशिकमध्ये रहाड म्हणतात. शहरातील या हौदांमध्ये उडी घेतल्याखेरीज नाशिककरांची रंगपंचमी साजरी होत नाही. होळीनंतर साजरी होणारी रंगपंचमी नाशिकमध्ये विशेष असते. प्रत्येक रंगपंचमीला हे हौद उघडून त्यात रंगाचं पाणी भरून त्यात नाशिककर रंगपंचमी खेळतात. शहरात असलेल्या पेशवेकालीन हौदांच्या ढापा एक दिवस आधी उघडल्या जातात. सकाळपासूनच रंग गडद करण्याचं काम सुरू होतं. मग मानकऱ्यांच्या हस्ते या हौदाचं पूजन करून हे हौद उघडले जातात. हौद उघडल्यानंतर यात पहिली डुबकी मानकरी लावतात आणि मग रंगपंचमी सुरू होते. शनी चौक, दिल्ली दरवाजा, तिवंधा, तांबटाळी आणि मधली होळी तसंच दंडे हनुमान अशा या काही रहाडी गावात आहेत. या रहाडीमध्ये रंगपंचमी खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुणाई गर्दी करत असल्याचं सुद्धा चित्र असतं.